नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण पाहत आहोत अभ्यास कसा करावा. तर असा करा अभ्यास. अभ्यास कसा करायचा याचे एक नियोजन पाहिजे, याची एक पद्धत पाहिजे. अभ्यास करण्यासाठी गरज पाहिजे, आवश्यकता पाहिजे. अभ्यास करण्यासाठी आवड पाहिजे, गोडी पाहिजे, जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, इच्छा पाहिजे, तयारी पाहिजे, संयम पाहिजे, सहनशीलता पाहिजे, दूरदृष्टी पाहिजे, धीर पाहिजे, दिलासा पाहिजे, धैर्य पाहिजे, इच्छा तयारी पाहिजे, मनापासून अभ्यास करण्याची आवड पाहिजे. जबरदस्तीने अभ्यास होत नाही, जबरदस्तीने अभ्यास होतच नाही, तर मनातून आवड पाहिजे. आपल्याला आपलं ध्येय साध्य करायचे, आपल्याला आपलं स्वप्न पूर्ण करायचे, आपल्याला पुढे जायचे, आपल्याला काहीतरी बनायचे, आपल्याला काहीतरी करून दाखवायचे, आपल्या जगात नाव गाजायचे, सर्वत्र आपलं नाव झालं पाहिजे. या उद्देशाने एक उद्देश ठेवून, एक हेतू ठेवून, एक नियोजन ठेवून अभ्यास करावा लागतो, तरच आपलं स्वप्न, आपलं ध्येय पूर्ण होतं. म्हणून त्या त्या झोकून द्यावं लागतं. अभ्यास करताना मन आनंदी पाहिजे, मन हसत खेळत पाहिजे, मन सुंदर पाहिजे. आवडीने गोडीने हसत खेळत आनंदाने अभ्यास केला पाहिजे. ताण घेऊन, जबरदस्तीने, टेन्शन म्हणून, आईवडिलांची जबरदस्ती म्हणून, या कोणासाठी, या दुसऱ्यासाठी, या दुसऱ्याचं ऐकून अभ्यास करायचा नसतो. तर अभ्यास करायचा असतो आपल्या मनातून, ध्यानातून, आवडीने, गोडीने, इच्छाने, तयारीने, इंटरेस्ट घेऊन अभ्यास करायचा असतो. जसं तुम्ही एखादी सिरियल, एखादा पिक्चर ध्यान लावून मन लावून बघता, एखादा गेम तुम्ही मन लावून खेळता, एखादा खेळ तुम्ही मन लावून खेळता, कोणता खेळ असो, क्रिकेट असो, कॅरम असो, या मुला मुलींचा कोणताही खेळ असो, तुम्ही मन लावून खेळता, त्या टाईपनं अभ्यास करावा लागतो. म्हणजे आपण पिक्चर बघताना या सिरियल बघताना जसं आपलं मन लागतं, आपण आपलं एवढं मन लागतं पिक्चर बघताना, सिरियल बघताना, कोणी जरी काय बोलतं तरी आपल्याला समजत नाही, तसा अभ्यास करावा लागतो. तसा अभ्यास करावा लागतो. मन मनातून, ध्यानातून, आवडीने, गोडीने अभ्यास करावा लागतो, तरच आपलं ध्येय, आपलं स्वप्न पूर्ण होतं. आता अभ्यास कसा करायचा, व्हिडिओ पूर्ण पहा, पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुम्हाला सर्व माहिती मिळेल, सर्व प्रकारची माहिती मिळेल आणि अभ्यास कसा करायचा हे तुमचं समाधान होऊन जाईल. आणि आपलं दोन चॅनल आहेत, एक Jay Malhar information & other आणि दुसरा आहे नागेश होळकर ऑफिशियल, एक Jay Malhar information and other, दुसरा आहे नागेश होळकर ऑफिशियल. या दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पहा, पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हा व्हिडिओ सर्वत्र लाईक, हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, सर्वांना माहीत होईल म्हणून हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा. तर अभ्यास कसा करायचा? तर अभ्यास करण्यासाठी प्रथमतः तुम्ही भीती घालून टाका. तुमची जी भीती आहे, मनातली भीती आहे, परीक्षेची भीती आहे, या कोणत्याही गोष्टीची भीती आहे, ही भीती तुमच्या मनातून तुम्ही काढून टाका. मनातली भीती काढून टाका. या या भीतीला जागा देऊ नका. ही मनातली भीती, गैरसमज, दुसरी गोष्ट म्हणजे गैरसमज, भ्रम आणि तिसरा म्हणजे संकुचितपणा. संकुचितपणा. बघा, भीती, गैरसमज, भ्रम आणि संकुचितपणा या गोष्टी मनातून काढून टाका. या गोष्टी मनातून काढून टाका तर तुमचा चांगला अभ्यास होईल, छान अभ्यास होईल. आणि भीती, गैरसमज, भ्रम, संकुचितपणा या गोष्टी तुम्ही मनातून फेकून द्या, काढून टाका. तसंच ताण, जबरदस्ती करायची म्हणून करायची, या आईवडिलाच्या समाधानासाठी, आईवडिलाच्या समाधानासाठी या सर्व गोष्टी मनातून काढून टाका. या सर्व गोष्टी मनातून काढून टाका, कारण या गोष्टीसाठी अभ्यास करायचा नसतो. आईवडिलाच्या समाधानासाठी अभ्यास करायचा नसतो. या करायचं म्हणून कराय करायचा अभ्यास करायचा म्हणून करायचा नसतो. या टाइमपाससाठी करायचा नसतो. या जबरदस्ती म्हणून अभ्यास करायचा नसतो. ताण घेऊन अभ्यास करायचा नसतो. जबरदस्तीने अभ्यास करायचा नसतो. तर अभ्यास करायचा असतो आवडीने, गोडीने, हसत खेळत, आनंदाने, मजेने अभ्यास करायचा असतो. आपल्याला काहीतरी साध्य करायचे, एक चांगलं ध्येय ठेवून, एक चांगलं स्वप्न ठेवून आपल्याला पुढे बनायचे, आपल्याला काहीतरी बनायचे, आपल्याला काहीतरी व्हायचे, आपल्याला काहीतरी करून दाखवायचे, या उद्देशाने आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि आवड ठेवून, गोडी ठेवून, इच्छा तयारी ठेवून, सर्व गोष्टी ठेवून आपल्याला काहीतरी बनायचे, आपलं स्वप्न प्रगल्भ स्वप्न ठेवून, ध्येय ठेवून अभ्यास करायचा असतो. आवडीने, गोडीने, हसत खेळत, आनंदाने अभ्यास करायचा असतो. या गोष्टी ठेवून अभ्यास करायचा नसतो. आणि अभ्यास करताना भीती, गैरसमज, भ्रम आणि संकुचितपणा या गोष्टी नसल्या पाहिजे. या गोष्टी जर मनात असतील, भीती असेल की माझा कसा होईल, मला चांगले मार्क पडतील की नाही, मला नोकरी लागेल की नाही, माझे स्वप्न ध्येय पूर्ण होईल की नाही, असा असा संशय मनात असू नये, अशी शंका मनात असू नये, अशी भीती मनात असू नये, असे गैरसमज असू नये, भ्रम असू नये. शिक्षणानं काय होते, शिकून काय फायदा, शिकून काय फायदा, शिकून काय फायदा, शिक्षणानं काहीच होणार नाही, कोणाला नोकरी लागायली, कशाला शिकायचं, जाऊ द्या ना, असे गैरसमज भ्रम काढून टाका. तसेच संकुचितपणा काढून टाका. मन मोक मन मोकळे ठेवा. शिक्षण खूप अमर्याद आहे, शिक्षण हे अखंड आहे, म्हणून संकुचितपणा, भ्रम, गैरसमज, भीती या गोष्टी मनातून काढून टाका. तसेच आईवडिलांच्या समाधानासाठी ताण, जबरदस्ती करायचे म्हणून करायचे या गोष्टी सुद्धा काढून टाका. कारण अभ्यास करायचा असतो तुमच्या कल्याणासाठी, तुमचे जीवन सुंदर होण्यासाठी, तुम्हाला तुमचं स्वप्न ध्येय, आईवडिलांचे स्वप्न ध्येय पूर्ण करण्यासाठी, हवे ते प्राप्त करण्यासाठी, आपलं जीवन सुंदर करण्यासाठी, रंगमय करण्यासाठी, आपला सर्वांगीण विकास करण्यासाठी, प्रगती करण्यासाठी अभ्यास करायचा असतो. म्हणून म्हणून अभ्यास करा, मन मोकळेपणाने, चांगल्या मनाने, सुंदर मनाने अभ्यास करा. आता हे झालं. आता बघा, आता हे झालं, तुमचं मन धीट झालं. समजा आता तुम्हाला सरळ कळालं की अभ्यास आपल्या कल्याणासाठी करायचा, आपल्या अभ्यास आपल्या जीवन सुंदर करण्यासाठी करायचा, सर्व तुमच्या मनात आलं बसलं. आता बघा, एक विश्वास पाहिजे, स्वतःवर आत्मविश्वास पाहिजे. स्वतःवर आत्मविश्वास असलं की मी हे होणारच, मी हे करणारच, मी बनणारच, तर अभ्यास चांगला होतो. आणि जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, इच्छा तयारी पाहिजे, आवडगोडी पाहिजे, दूरदृष्टी पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे, धीर पाहिजे, धैर्य पाहिजे. संकट सामना, संकटाचा, दुःखाचा, अडचणीचा समय सामना करण्याची तयारी पाहिजे, माणुसकी पाहिजे, चांगली गुण पाहिजे, नम्रता पाहिजे, विनम्रता पाहिजे, शील पाहिजे, सगळ्या गोष्टीची आवश्यकता असते. अहंकार असू नये, म्हणून चांगल्या गोष्टीची सवय असणे आवश्यक आहे, चांगल्या गुणात संगत घालणे आवश्यक आहे. बघा, आता प्रथम अभ्यास करताना जर समजा गणित असेल, गणिताचा अभ्यास करत असाल तर प्रथम सर्व सूत्र, जेवढे सूत्र आहेत गणितामध्ये, जेवढे सूत्र आहेत ते सर्व सूत्र तुम्ही वहीवर लिहून काढा. गणिताचे सर्व सूत्र मी वहीवर लिहून काढा, कारण सूत्राचा खूप उपयोग होतो. या सूत्रानुसारच आपल्याला गणित करता येतं, म्हणून हे सर्व सूत्र तुम्ही वहीवर लिहून काढा, कारण या सूत्राच्या आधारे आपल्याला गणित सोडवता येतं, गणित करता येईल. मग कोणतंही सूत्र असो, कारण सूत्राशिवाय गणित सोडविता येत नाही. आणि या सर्व सूत्रांचा अभ्यास करा. ही सर्व सूत्र तुमच्या लक्षात आली पाहिजे. ऐनवेळी परीक्षेत पेपर लिहिताना ही सर्व सूत्र तुमच्या लक्षात आली पाहिजे. म्हणून हे सर्व सूत्र वहीवर लिहून काढा, चांगल्या रीतीने लिहून काढा, तुम्हाला लक्षात राहिली पाहिजे, ध्यानात राहिली पाहिजे. त्याच्यानंतर कसोट्या, संख्या ह्या सुद्धा लक्षात राहिल्या पाहिजे, कारण कसोट्यानुसार सुद्धा आपल्याला गणित करता येतात. लसावी असो, मसावी असो, मोठी मोठी गणित असो, या कसोट्यानुसार आपल्याला गणित कसं आहे. दोनची कसोटी, तीनची कसोटी, चारची कसोटी, पाचची कसोटी हे सुद्धा लक्षात असलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर संख्या चिन्ह, संख्या चिन्ह हे सुद्धा महत्वाचे आहे. मायनस मायनस काय होत, समजा आठ मायनस आठ याचं काय होते उत्तर, किंवा मायनस आठ प्लस आठ याचं उत्तर काय येते, हे सर्व माहीत असले पाहिजे. संख्या चिन्ह माहीत असले पाहिजे. म्हणजे सर्व सूत्र, कसोट्या, संख्या हे सगळं सर्व माहीत असलं पाहिजे, कारण यामुळेच गणित पक्का होतं, चांगलं होतं. म्हणून हे सर्व माहीत असलं पाहिजे. याचा सर्व तयारी झाली पाहिजे, याची सर्व तयारी केली पाहिजे. सर्व लक्षात. सूत्र आधी सर्वात महत्त्वाचं आहे सूत्र. सूत्रानुसार आपल्याला गणित करता येतं. आता ते बेसिकमध्ये तर भागा बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार हे तर आलंच पाहिजे. लसावी, मसावी, वर्गमूळ, शेकडेवारी, नफा, तोटा हे सगळं आलंच पाहिजे, कारण याच्या आधारावर गणित असतात. त्याच्यानंतर रोमन संख्या, रोमन नंबर हे सुद्धा माहीत झालं पाहिजे. परंतु परव सर्वप्रथम सूत्र, सूत्र गणिताचा अभ्यास करतात आणि सूत्र माहीत असले पाहिजे, कसोट्या माहीत असल्या पाहिजे, संख्या माहीत असल्या पाहिजे, संख्याची नाव माहीत असले पाहिजे, वर्गमूळ माहीत असले पाहिजे, लसावी मसावी माहीत असली पाहिजे, सर्व सर्व माहीत असले पाहिजे, संख्या चिन्ह माहीत असले पाहिजे. याचा सर्वत्र अभ्यास करा, कारण हे तुमच्या कामा येईल. म्हणून हे सर्व सूत्र ध्यानात ठेवा. हे सूत्र सूत्र काय करा, ध्यानात ठेवा आणि लिहू लिहू काढा, लिहू लिहू काढा. घोकंपट्टी करू नका. या घोकंपट्टीला काहीच होत नाही. ही घोकंपट्टी जी आहे ही कचरापट्टी आहे, ज्याने तुमच्या लक्षात काहीच राहत नाही. ऐन वेळेस लक्षात काहीच राहत नाही, तुम्हाला झिरो मार्क पडतील. म्हणून या घोकंपट्टीच्या नादी लागू नका. गणिताचा विषय असो, मराठी असो, इंग्रजी असो, इतिहास असो, भूगोल असो, कोणत्याच विषयाची घोकंपट्टी करू नका. वाचन करा, लिखाण करा, लिहा, मनन चिंतन करा, सराव करा, बस. आता बघा, हे झालं सत्सूत्र गणिताच्या विषयी, आहे की नाही? गणिताच्या विषयी सर्व सूत्र ते सर्व पाठ केले. त्याच्यानंतर आता प्रमेय, नववी दहावीला प्रमेय असतात. काय असतात? प्रमेय. प्रमेय फार महत्वाचे आहे, प्रमेय फार महत्वाचे आहे.
थेरम असतील, सिद्धांत, ठीक आहे ना, प्रमेय, त्याचे सिद्धांत काय असतील ते, हे प्रमेय फार महत्त्वाचे आहेत. म्हणून हे प्रमेयसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. हे प्रमेयसुद्धा तुम्ही लिहू लिहू काढा, कारण पायथागोरसचं प्रमेय तर येतच असतं. पायथागोरसचं प्रमेय असो या इतर प्र जे प्रमेय असतील ते लिहून काढा, लिहून काढा, सतत लिहून काढा, वाचन करा, लिहून काढा, वाचन करा, लिहून काढा, वाचन करा, लिहून काढा, वाचन करा, लिहून काढा. म्हणून लक्षात ठेवा, सूत्र, प्रमेय, कसोट्या, संख्या, संख्याचिन्ह हे सर्व तुम्हाला माहीत असलं पाहिजे. या कारण याच्या आधारावर आपल्याला गणित करता येतं, गणित सोडवता येतं. सूत्राशिवाय गणित सोडवता येत नाही. सर्वात महत्त्वाचं आहे सूत्र, फॉर्म्युला. फॉर्म्युला सर्वात महत्त्वाचा आहे, म्हणून ही फॉर्म्युल्याशिवाय आपल्याला गणित सोडवता येत नाही. म्हणून या सर्वांची तयारी तुम्ही चांगल्या रीतीने करा तर तुमचं गणित चांगलं होईल, मस्त होईल, छान छान होईल, दर्जेदार होईल. म्हणून या सर्वांचा अभ्यास करा आणि अशाच रीतीने याचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल. आता समजा जर हे झालं गणिताचं, हे झालं गणिताचं. आता इंग्रजी, इंग्रजीचा अभ्यास कसा करायचा? इंग्रजी इंग्रजी बघा, इंग्रजी आधी तुम्हाला वाचता आली पाहिजे, बोलता आली, वाचता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे. आधी इंग्रजी तुम्हाला बेसिक पूर्ण कंप्लीट असलं पाहिजे. बेसिक कंप्लीट असलं तर इंग्रजी समजते, अन्यथा समजत नाही. त्या वाक्याचा अर्थ कळाला पाहिजे, त्या प्रश्नाचा अर्थ कळाला पाहिजे. प्रश्नाचा अर्थ कळल्याशिवाय उत्तर लिहिता येत नाही. पॅराग्राफमधून जरी तुम्हाला शोधून लिहायचं आहे, पण प्रश्नाचा अर्थ कळावा लागला आधी. प्रश्नाचा अर्थ तुम्हाला कळाला पाहिजे. प्रश्नाचा अर्थ कळण्यासाठी तुम्हाला शब्द, क्रियापद म्हणजे वर्ड्स, वर्ड्स आणि वर्ब्स याची चांगली तयारी करावी लागेल. म्हणजे वर्ड्स, वर्ब्स म्हणजे जास्तीत जास्त वर्ब्स, जास्तीत जास्त वर्ड्स याची तयारी तुम्हाला करावं लागेल. जास्तीत अनेक प्रकारचे पुस्तक वाचावं लागतील, अनेक प्रकारच्या शब्दांचे पुस्तक वाचावं लागतील, क्रियापदाचे पुस्तक वाचावं लागतील. पहिलं रूप, दुसरं रूप, तिसरं रूप याची सर्व तयारी करावं लागेल. आणि त्याच्यानंतर खास करून टेन्स, काळ याचा चांगल्या रीतीने अभ्यास करावा लागेल. हे दोन्ही म्हणजे इंग्रजी पक्की होण्यासाठी, इंग्रजी चांगली होण्यासाठी बघा, words, verbs, tense, part of speech, सर्व तुम्हाला आलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर टाईप्स ऑफ सेंटेन्स, वाक्याचे प्रकार, त्यानंतर एक्सक्लेमेटरी, इतर जे व्याकरण आहे ग्रामर, ते पूर्ण तुम्हाला आलं पाहिजे. याची पूर्ण तयारी तुम्हाला करावी लागेल. आता याचा अभ्यास म्हणजे शब्द, क्रिया, वर्ड्स, शब्द आणि क्रियापद याचा अभ्यास करा. तसेच घोकंपट्टी करू नका, कोणत्याच याची घोकंपट्टी करायची नाही. आणि इंग्रजीचे प्रश्न लिहू लिहू काढायचे, वाच वाचन करायचं, लिहू लिहू काढायचे, वाचन करायचं, लिहू लिहू काढायचे, प्रश्न उत्तर लिहायची, वाचन करायचं, लिहू लिहू काढायचे, मनन चिंतन करायचं, सराव करायचा. सराव फार महत्त्वाचा आहे, कारण सराव जर नाही केला तर काही येणार नाही. म्हणून हे सगळं तुम्हाला आलं पाहिजे. असा रीतीने अभ्यास करायचा असतो. आणि शब्द हे वाचन करायचं. आता शब्द असो, क्रियापद असो, हे सगळे शब्द काय करायचे? वाचन करायचे. वाचन करत करत लिखाण करायचं. शब्द लक्षात राहतात, शब्द लक्षात राहतात, पण घोकंपट्टीने शब्द लक्षात राहत नाही. म्हणून या टेन्सचा, या पार्ट ऑफ स्पीचचा, शब्द जाती, काळ यांचा चांगल्या रीतीने अभ्यास करा. तुम्हाला पेपर चांगल्या रीतीने सोडवता येईल. प्रश्नाचा अर्थ कळाला पाहिजे. प्रश्नाचा अर्थ कळण्यासाठी तुम्हाला शब्द करावे लागतील, क्रियापद करावं लागतील आणि रचना तुम्हाला जमली पाहिजे. रचना जमण्यासाठी टेन्स पाहिजे, म्हणून सगळे हे जाती पाहिजे, म्हणून शब्द जातीसुद्धा आल्या पाहिजे. म्हणून इंग्रजीचा अभ्यास करताना तुम्हाला शब्द, क्रियापद हे जास्तीत जास्त माहीत असले पाहिजे. आणि याचा इंग्रजीचा अभ्यास घोकंपट्टीने न करता त्याचा लिहू लिहू काढा, प्रश्न तर लिहू लिहू काढा आणि त्याचा अर्थ समजून घ्या. अर्थ समजून घेऊन त्याचं तुम्ही प्रश्नोत्तर सोडवून घ्या. सर्व ग्रामर सोडवा. तुम्हाला पत्र आलं पाहिजे, पत्र आलं पाहिजे, पत्र जमलं पाहिजे. आणि पत्रावर पत्राला मार्क असतात, म्हणजे पत्रसुद्धा जमलं पाहिजे. एखादा निबंध लिहिता आला पाहिजे, एसे लिहिता आला पाहिजे. सगळ्या गोष्टी तुम्हाला जमल्या पाहिजे, सगळ्या गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजे. रायमिंग वर्ड्स, रायमिंग वर्ड्ससुद्धा येतात. रायमिंग वर्ड्स तुम्हाला माहीत असले पाहिजे. रायमिंग वर्ड्स म्हणजे काय असतं? त्याच अर्थाचा दुसरा शब्द, फक्त स्पेलिंग झालं परंतु ते त्याचाच उच्चार झाला पाहिजे. जसं जसं आता टॉक, टॉक, टॉकला का आहे समानार्थी शब्द? वॉक, ठीक आहे, टॉक वॉक, ठीक आहे. टेल बेल, मेल सेल, असे असे हे यमक जुळणारे शब्द असतात रायमिंग वर्ड्स. याची सुद्धा तयारी चांगल्या रीतीने करा. हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला भरपूर काय करावं लागेल. हे काय words, words, tense, part of speech, त्याच्यानंतर रायमिंग वर्ड्स, ठीक आहे ना, रायमिंग वर्ड्स, रायमिंग वर्ड्स, इतर व्याकरण, ठीक आहे ना, ग्रामर, हे ग्रामर हे सुद्धा याची सुद्धा तयारी करावं लागेल. त्याच्यानंतर रायटिंग लेटर, लेटर पत्र याची सुद्धा तयारी तुम्हाला करावी लागेल. या सर्व गोष्टी चांगल्या रीतीने केल्या तर तुम्हाला परीक्षेत मार्क चांगल्या रीतीने पडतील. आणि तुम्हाला खास करून आधी इंग्रजी वाचता आली पाहिजे, चांगल्या रीतीने वाचता आली पाहिजे, चांगल्या रीतीने लिहिता आली पाहिजे, समजली पाहिजे, हे गरजेचं आहे. त्यानंतर हे इंग्रजी चांगला अभ्यास करता येतो. आता हे झालं इंग्रजीच्या बाबतीत.
जी डिटेल माहिती आपण घेणार आहोत नंतर. बघा, तर मराठी, आता इतर विषय जे असतील, मराठी असो, इतिहास असो, भूगोल असो, त्याचे मुद्दे काढा, त्याचे पॉईंट्स काढा. आता इतिहास असेल तर त्याचे आधी पॉईंट काढा आणि त्या पॉईंटनुसार त्याचं वाचन करा. कारण पॉईंट जर काढले आणि त्याच्यानुसार जर अभ्यास केला तुम्हाला एकदम सोपं जाईल. मुद्दे मुद्दे काढा, मुद्द्यानुसार त्याचं वाचन करा, मुद्द्यानुसार त्याचं वाचन करा. आणि लक्षात ठेवा, पूर्ण धडा वाचा, केवळ पाठाखालचे प्रश्नोत्तर करून उपयोग नाही, तर धडा पूर्ण वाचा, धडाचा अर्थ समजला पाहिजे. वाचन करणं आवश्यक आहे, म्हणून धडा वारंवार वाचून काढा. धडा जर तुम्ही वाचला पूर्ण, इतिहास असो, मराठी असो, भूगोल असो, विज्ञान असो, कोणताही विषय असो, जर तुम्ही त्याचे धडा जर मन लावून वाचला, चांगल्या रीतीने वाचला, तर तुमच्या लक्षात चांगलं राहील आणि तुम्हाला त्या प्रश्नाचे उत्तर येतील. कारण धडा वाचला म्हणजे सरळ त्याच्यातला आदितार्थ मतितार्थ तुम्ही समजून घेतला आणि समजून घेऊन धडा वाचायचा. वाचायचं म्हणून वाचायचं नाही, घोकंपट्टीने वाचायचं नाही, समजून घ्यायचं त्यात काय लिहिलं आहे, त्या धड्यामध्ये काय लिहिलं आहे, काय सांगलं आहे, समजून घ्यायचं आणि धडा वाचायचा, वारंवार वाचायचा. एकदा नाही समजला तर दोनदा वाचायचा, तीनदा वाचायचा, चारदा वाचायचा, पण धडा वाचायचा. धडा वाचा, तुम्हाला पाठीमागचे उत्तरे बी येतील आणि धड्यात काय लिहिलं आहे ते समजेल, सगळ्या प्रकारचे उत्तरं येतील. पण तोंडी परीक्षा तुम्हाला चांगल्या रीतीने देता येईल. कोणता विषय असो, मराठी असो, हिंदी असो, या इति इंग्रजी असो, या भूगोल असो, इतिहास असो, विज्ञान असो, कोणता विषय असो, त्याचे धडे तुम्ही वाचल्याशिवाय, धडे वाचावं लागतात. घोकंपट्टी करू नका. परीक्षा जवळ आली तुम्ही पाठ करता, घोकंपट्टी करता, पण ऐन टायमाला विसरून जाता, त्यामुळे मार्क कमी पडतात. घोकंपट्टी करू नका, तुम्ही वाचन करा. शिक्षणाची व्याख्याच आहे वाचन, वाचन करणे, लिखाण करणे, सराव करणे व मनन चिंतन करणे. म्हणजे वाचन, लिखाण, सराव व मनन चिंतन म्हणजे शिक्षण होय. म्हणून म्हणून तुम्ही वाचन करा, प्रत्येक धडा वाचा, धडा वारंवार वाचा, चांगल्या रीतीने वाचा, अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा. आणि अभ्यास हसत खेळत करायचा असतो, आनंदाने करायचा असतो, टेन्शन घेऊन ताण घेऊन करू नका. आता <clears throat> अभ्यास करून थकले तर थांबायचं, थोडं थांबून अभ्यास करायचा. दोन तास अभ्यास केला, थोडं थांबायचं, गोष्टीचं पुस्तक वाचायचं, अर्धा तास टाइमपास करायचा आणि नंतर पुन्हा अजून दोन तास बसायचं. म्हणजे टोटल मिळून सात आठ तास तुम्ही अभ्यास करावा लागतो. किती तास? सात आठ तास. आपल्या अभ्यासाचं टाइम टेबल बनवा, नियोजन बनवा आणि सात आठ तास तुम्ही अभ्यास करा, कारण तेव्हा तुम्हाला परीक्षेत चांगले यश मिळेल, चांगलं होईल. आता पण कोणत्या विषयाचे मुद्दे काढा, त्या मुद्द्यानुसार तुम्ही अभ्यास करा. मुद्द्यानुसार तुम्ही काय करा, अभ्यास करा. मराठीचे व्याकरण परिपक्व होतं, मराठीचे व्याकरण आलं पाहिजे. मराठीच्या व्याकरणावर तुम्हाला प्रश्न विचारतात, पत्रलेखन सुद्धा विचारतात. म्हणून मराठी चांगल्या रीतीने तयारी करा. मराठीचं ग्रामर आलं पाहिजे, मराठीचं व्याकरण आलं पाहिजे, मराठीचं व्याकरण जमलं पाहिजे. म्हणून मराठीच्या व्याकरणाची जास्तीत जास्त तयारी करा. आणि त्याच्यानंतर पत्रलेखन असो, काही असो, किंवा एखादा संवाद असो, काही काही विचार, म्हणून सगळं तुम्हाला आलं पाहिजे. आता त्याच्यानंतर हिंदी, हिंदीचं सुद्धा पत्रलेखन, व्याकरण ते सुद्धा महत्त्वाचं आहे, याचा सुद्धा चांगल्या रीतीने अभ्यास करा. आता विज्ञान, सायन्स, हे जे विज्ञान आहे, सायन्स, हे जे विज्ञान आहे याच्यातले हे सुद्धा विज्ञान फार महत्त्वाचं आहे, कारण याच्यात सुद्धा काही फॉर्म्युले असतात, याच्यात सुद्धा काही संज्ञा असतात, याच्यात सुद्धा काही काही गोष्टी असतात. त्या आकृत्या, पहिल्यांदा फिगर, या फिगर या फिगरची चांगली तयारी करा, काढू काढू बघा आकृत्या, काढू काढू बघा आकृत्या, काढू काढू बघा, त्याची प्रॅक्टिस करा, सराव करा. त्या आकृत्या परीक्षेत विचारल्या जातात आणि त्याची माहिती घ्या म्हणतात. म्हणून विज्ञानमध्ये, सायन्समध्ये आकृत्या करायच्या, आकृत्या काढू काढू बघायच्या, वारंवार काढू काढू बघायच्या, वारंवार काढू काढू बघायच्या, तुम्हाला ते येऊन जाईल, आकृती माहीत होऊन जाईल. भोकमपटीचा अभ्यास करू नका, लक्षात ठेवा. फिगर्स, त्याच्यानंतर आता आकृत्या झाल्या, ठीक आहे. आता आकृत्या झाल्या, त्याचे काही घटक असतात किंवा काही त्यात अशा काही गोष्टी असतात की ते तुम्हाला करावंच लागतात. की संज्ञा असतील त्याच्या त्याच्या संज्ञा किंवा मग फॉर्म्युले असतील काही, ते सुद्धा करावं लागतात. कारण सायन्समध्ये सुद्धा मॅथमॅटिक्स आहे, सायन्समध्ये सुद्धा गणित आहे, त्याचे काही फॉर्म्युले असतात, म्हणून तुम्हाला ते आले पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे, तर तुमचं सायन्ससुद्धा चांगलं होऊन जाईल आणि तुम्हाला परीक्षेत चांगले मार्क पडतील. सायन्समध्ये सुद्धा अशा काही गोष्टी आहेत ते तुम्हाला करावं लागतील, चांगल्या रीतीने करावं लागतील, म्हणून ते सुद्धा तुम्ही करा, घोकंपट्टी करू नका, चांगला अभ्यास करा, तुम्हाला चांगले मार्क पडतील आणि तुम्हाला यश मिळेल, चांगलं यश मिळेल. अशा प्रकारे अभ्यास कसा करावा तर असा करावा, म्हणजे कसा करायचा अभ्यास की घोकंपट्टी करायची नाही, मन लावून आवडीने गोडीने इंटरेस्टने अभ्यास करा आणि त्या सर्व तयारी चांगल्या रीतीने करा आणि घाई गडबडीत अभ्यास करू नका, आनंदाने अभ्यास करा, मस्त मस्त चांगला अभ्यास करा, आनंदाने हसत खेळत अभ्यास करा, चांगले मार्क पडतील, मस्त पडतील. लक्षात ठेवा, सात आठ अभ्यास, सात तास तरी निदान अभ्यास करावा लागतो. प्रत्येक विषयाचा चांगल्या रीतीने अभ्यास करा, तर तुम्हाला चांगले मार्क पडतील, तुम्हाला यश मिळो, तुमची कीर्ती हो, प्रगती हो, तुमचं कल्याण हो, तुमचे स्वप्न ध्येय पूर्ण हो, पूर्ण हो, तुम्हाला हवे ते मिळो, पाहिजे ते मिळो, तुम्ही सदा खुश राहो, तुम्ही सदा आनंदित राहो, सदा मजेत राहो, सदा मजेत राहो. तुम्हाला चांगल्या प्रकारचं, तुम्हाला चांगल्या प्रकारचं, हं? चांगल्या प्रकारचे तुमचे ध्येय पूर्ण हो आणि तुमच्या सर्व गोष्टी, इच्छा, आकांक्षा पूर्ण हो. तुम्हाला जे व्हायचे, जे बनायचे ते तुम्ही बनवा. आता <clears throat> हा पूर्ण व्हिडिओ पहा, पूर्ण व्हिडिओ पहा, अर्धवट व्हिडिओ पाहू नका, टोटल पूर्ण व्हिडिओ पहा. ज्याला कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे दोन चॅनल आहेत, Jay Malhar information and other, दुसरा आहे नागेश होळकर ऑफिशियल. या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, शेअर करा, शेअर करा. आणि आपले माझे दोन चॅनल आहेत, Jay Malhar information and other, दुसरा आहे नागेश होळकर ऑफिशियल. म्हणून हे दोन्ही चॅनल पहा, या चॅनलचे व्हिडिओ पहा, व्हिडिओ पूर्ण पहा, अर्धवट पाहू नका, सर्व व्हिडिओ पूर्ण पहा. असे तुम्हाला व्हिडिओ येत राहतील अभ्यासाचे, चांगले तुम्हाला तुम्हाला मार्गदर्शन मिळेल, चांगला <clears throat> तुमच्या सर्व काही चांगलं होण्यासाठी सगळ्या अभ्यासाची जी काही अडचण असेल त्या सर्व गोष्टीचे बाबतचे व्हिडिओ येतील. म्हणून व्हिडिओ वारंवार पहा आणि सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा. आणि अजून कोणी नवीन जर असतील यूट्यूबवर तर ते सर्वांनी सबस्क्राईब करा, जरूर करा. धन्यवाद.